नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? तर बघा, आज मी आली आहे गप्पा मारायला तुमच्याबरोबर. गप्पा म्हणजे असे गप्पा की मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्याबरोबर. काल मी ॲक्च्युली एफ बीला एक पोस्ट टाकली होती, पोस्ट नाही सॉरी रील टाकली होती ना रे आर्यन? हां, रील टाकली होती. त्यात मी असं सांगितलं होतं की देवाकडे जर काही प्रार्थना करायची असेल तर अशी प्रार्थना करा की देवा तू जे मला ज्यांनी ज्यांनी मला जे जे काही दिले ते त्यांना दुपटीने मिळू दे. त्या मग जर कोणी तुम्हाला पैसा दिला असेल तर तो त्याला दुपटीने मिळू दे, किंवा कोणी तुम्हाला तळतळ दिली असेल तर ती त्याला दुपटीने मिळू दे, किंवा मग तुम्हाला कोणी शिव्याशाप दिले असतील तर ते दुपटीने मिळू दे, आणि जर कुणी तुम्हाला आनंद दिला असेल तर त्याला आनंदही दुपटीने मिळू दे. अशी काहीतरी मी पोस्ट टाकली होती त्याच्यावर, सॉरी रील टाकली होती. तर मग असं झालं की मला त्या रील्सवर खूप कमेंट आले की माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनी मला सांगितलं की ताई तुम्ही बरोबर आहात आणि खूप बरोबर बोलताय, खूप छान बोलताय, की देवाकडे काही मागू नका, कधी कधीच काय मागू नका, की मागून काय देव देत नसतो, बरोबर? हां, हे आपण म्हणतो ना की बाबा दुसऱ्यांना, माझं म्हणजे त्या रीलमध्ये बोलण्याचा अर्थ काय होता हे मी तुम्हाला सांगते की दुसऱ्यांना शिव्याशाप किंवा दुसऱ्यांसाठी चुकीचं मागण्यापेक्षा फक्त एवढंच बोला, देवा मला समोरचा जो देईल ना ते त्याला दुपटीने दे. म्हणजे असं होईल की बाबा तुम्हाला कोणासाठी काही वाईट मागायची गरज नाही आहे आणि चांगलंही मागायची गरज नाही आहे. जे त्याचे कर्म जसे असतील तसे देव त्याला देईल, असं माझं त्यात बोलणं होतं. आणि ते मला इतकं आवडलं की अक्षरशः त्याला जर तुम्ही बघितलात तर ती जी माझी व्हिडिओ आहे ती खूप व्हायरल झाली आहे आणि त्याला खूप व्ह्यू पण भरपूर आलेत आणि कमेंट पण भरपूर आलेत त्या व्हिडिओला. इतके कमेंट आलेत की सगळ्यांनी त्या, म्हणजे मला आनंद या गोष्टीचा झाला की काही गोष्टी लोकांनाही पटतात. म्हणजे आपण काही अस बघा, आपण आपल्या मनातलं बोलतो, आपण कधी त्यांना वाईट कोणाला शिकवत नाही. आपल्या ज्या मनात येतं ते आपण बोलतो, कोणासाठी आपण वाईटही विचार करत नाही. आणि देवाने आपल्याला दिले तर मग आपण चांगलंच करावं, चाहे समोरचं आपलं वाईट करू, कारण की ते शेवटी त्याचे कर्म असतात. म्हणून मग मी असा विचार करून, म्हणजे ते एक मला सुचलं होतं म्हणून मी टाकले, पण मला खरंच सगळ्यांचे आभार मानायचे की मला भरभरून सर्वांनी प्रसि प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान त्याच्यावर कमेंट केलेले आहेत आणि इतकं मस्त वाटतं ना मला की मी आनंद भरून पावलेली आहे की बाबा व्ह्युअर्स बोलण्यापेक्षा आहे ना, माझी family, YouTube family, F B family मला इतकी सपोर्ट करते प्रत्येक गोष्टीत आणि त्यासाठी मी आली आहे. आज आली होती म्हणजे तुमच्याशी बोलायला आणि खूप छान वाटतंय मला सगळ्यांना सांगायला की तुमचा असाच सपोर्ट माझ्या मागे राहू दे. आणि कारण की या जगात आहे ना, पैसा, पाणी, धन दौलत आपण काही घेऊन जाणार नाही आहे. घेऊन जाणार आहे ते फक्त एकमेकांचं प्रेम, एकमेकांचं बोलणं. जे काही आहे ते इथेच आहे. आपण घर घेतो, वास्तुशांती करतो, सर्वांना बोलवतो, खूप आनंदात असतो. पण त्यात काही जण असतात की त्यांना काही पटत नसतं. साडीच अशी घेतली, घरच असं बांधलं हे. अरे ते करायचं काय? आपल्याला कोणाला जन्मोजन्मी इथे राहायचं नाही आहे किंवा हे ही प्रॉपर्टी आपली नाही आहे. आपलं काय आहे? आपला हा देह आहे. प्रेमान प्रेम द्या आणि प्रेम घ्या, एवढीच माझी त्यातनं भावना होती त्या मॅसेजमधनं. बाकी तुम्हाला अजून काही बोलायचं नाही आहे, पण खूप छान वाटलं आणि खरंच सगळ्यांचे मनापासून आभार. मला असेच सपोर्ट करत राहा. आणखीन एक सांगायचं की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माझं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुकवर मी आहे आणि मौजवर सुद्धा मी आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा. तुम्हाला फेसबुकवर पण माझे खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. जसं मी फोटोज टाकते, व्हिडिओज टाकते, सगळंच असतं. आणि यूट्यूबवर पण तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. तर आज इतकंच बोलते की सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. खूप छान वाटलं. धन्यवाद.